नवीन ड्रोन जो आला आहे ना, DJI Avata 2, त्याची प्राईस बघा 399 रिंगेट आणि 2 fly more combo 3 batteries आणि याच्यासोबत 4619. आणि त्याला तुम्हाला एक हे पण दिलं आहे, काय दिलं आहे बघा, एक ग्लास, म्हणजे तुम्ही ह्याच्यातून कंटिन्यू बघू शकता. जसं पहिलं तुम्हाला ह्या स्क्रीनमध्ये दिसायचं ना, फॉर एक्झाम्पल हे बघा अशा पद्धतीने, तर ते तुम्ही आता डोळे घालून, म्हणजे काय बोलतात त्याला, याला काहीतरी एक शब्द आहे, ओके, ते मला आठवत नाही आता. तर हे तुम्ही स्वतः घालून अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की ड्रोन एक्झॅक्टली कुठे आहे, काय आहे, ह्या पद्धतीने. आणि जो नॉर्मल आहेत त्याच्यामध्ये हे सुद्धा एक आहे बघा, नॉर्मल DJI Mini 4 Pro 4189, 489 म्हणजे हा 1 लाखाच्या आतमध्येच येतो. आणि तो 3 म्हणजे 18 रुपयाने ह्या करा, 18 रुपयाच्या इमेजेसमध्ये प्राईज येते. आणि सर्वात गाजलेले जॉयस्टिक DJI ऑस्मोची Pocket 2 1549, DJI Osmo Pocket 3 2299, Osmo Pocket and 3 creator combo सकट 29. म्हणजे सिमिलर प्राईज आहे. दुबईमध्ये ह्याचा फक्त 10,000 रुपये कमी होतात, कारण ऑब्व्हियसली टॅक्सचा इश्यू आहे ना, पण बाकी बेस्ट आहे. आणि हे कॅमेरा आपले बाईक रायडिंगसाठी ऑस्मो ॲक्टिव्ह 4 1529 199. बाकी गिम्बल दाखवलेले आहेत, कारण DJI तुम्हाला स्पेशली जॉयस्टिकसाठी म्हणजे उपयोगी पडतात. हे त्यांच्या ॲक्सेसरीज, एक गोप्रोचं आहे तसेच पडून, माझा गोप्रो बंद पडला म्हणून मोबाईलने करण्याची वेळ आली. पण तो DJI Osmo Pocket 3 आहे ना, आणि ही जी DJI Osmo आहे ना, ही चायनीज कंपनी आहे म्हणतात. तर बस असं आहे.
يعني انت بتصور هيك.
बघा, मोबाईलने जसं जसं मोबाईल फिरवतो तशा पद्धतीने ते मूव ऑन होतं. आणि सर्वात बेनिफिट काय आहे माहिती आहे ह्याच्यामध्ये, की तिथे तुम्हाला <coughs> ते हात घेऊन पकडायचं आहे, इथे तुम्हाला जॉयस्टिक दिलेलं आहे. जसं तुम्ही काय म्हणता ते हेलिकॉप्टरमध्ये वगैरे बघितलं असणार त्या पद्धतीने, म्हणजे हे घालायचं फक्त ते. आणि त्याच्यामध्ये पाती तुटण्याचा प्रॉब्लेम होता, काही लोकांनी त्याचे एक्सपिरियन्ससुद्धा टाकले, प्लस हातामध्ये सुद्धा लागलं आहे म्हणा. इथे तसा काही विषयच येणार नाही, का तर त्याला आहे ना कवर दिलं आहे बघा. हे एक बेस्ट आहे. तर प्राईस लक्षात घ्या, 39 म्हणजे 4000, 80,000 रुपयेच्या आतमध्ये. आणि हा जातो आहे तुम्हाला एक 90,000 रुपयाच्या आतमध्ये कॉम्बो घेतलात तर. नाही, 3 4, येस, 80 90. मी 20 रुपयाचा रेट पकडला आहे, पण तुम्ही 18मध्ये येऊ शकता. प्लस तुम्ही टॅक्ससुद्धा रिफंड घेऊ शकता. इकडे किंमत बघा याची किती आहे, 66299, म्हणजे ऑलमोस्ट 1,20,000च्या आतमध्ये जातो. आणि हाच व्हिएतनाममध्ये 93-92 हजार रुपयाला मिळतो. आणि दुबईला याची किंमत ऑलमोस्ट 75 ते 80 हजार रुपये. काय माहिती आहे ना, S24 ultra. Zooming बघा, म्हणजे ते बोर्डावरती लिहिलेलं, फॉर एक्झाम्पल 1 सेकंड दाखवतो. हा बघा, आता दिसतंय का बघा, नाही. पण जर मी 10x केला तर मी पूर्ण वाचू शकतो तिथे काय लिहिलं आहे. दिसतंय? <laughs> एक खासियत आहे याची. बॉटचे ब्लूटूथ हेडफोन बघा, 1499, म्हणजे 30,000 रुपयाच्या आतमध्ये. माझ्याकडे सायनेझरचे आहे, मला ते बेस्ट आहेत, दोन आरामात डिव्हाइस कनेक्टेड होतात तशा पद्धतीने. GoPro 12, GoPro 12 किती आहे? 40,000 रुपयाला आहे, 40,000 रुपयाच्या आतमध्ये. लाफिंग बुद्धा बघा, 70. आता ते काय मिलियन आहे की काय माहिती ना. चॉपस्टिक आणि सूप फिश.
बँगल्स वगैरे दिलं तर बघा, 94. वा, ते बघितल्यावरच वाटतं की ओरिजिनल गोल्ड आहे. Petronas twin tower तुम्हाला माहिती आहे ना, फास्ट याच्यातली आपले जे रेसिंग कार्स येतात त्याच्यातलं त्याचं नाव ह्याला दिलेलं आहे, ह्या टॉवरला. आणि आता एंट्री केलं आहे, मी तुम्हाला सांगतो हळूहळू तिकीट काय आहे, कशा पद्धतीने आहे. Menara first floor upper case.
Sounds good, but it's certainly no one was interested in the races.
Petronas twin tower तुम्हाला माहिती आहे ना, फास्ट याच्यातली आपले जे रेसिंग कार्स येतात त्याच्यातलं त्याचं नाव ह्याला दिलेलं आहे, ह्या टॉवरला. आणि आता एंट्री केलं आहे, मी तुम्हाला सांगतो हळूहळू तिकीट काय आहे, कशा पद्धतीने आहे. Menara first floor upper case.
Sounds good, but it's certainly no one was interested in the races.
ये देखो, हे बघा त्याचा नमुना मॉडेल अशा पद्धतीने आहे. तर जे एमरती आहेत, सॉरी एमरती म्हणतो, इकडचे आहेत, त्यांना काहीतरी 35 आहे आणि सोल्ड आउट झाले तिकीट. मी आलो आहे पण तिकीट बघा, तिकीट सोल्ड आउट झाले. तर मंडे ट्यूजडे म्हणजे आज रविवार आहे, मंगळवारपासून तिकीट मिळेल म्हणून दाखवलं.
One for today, sunset will be 770. But every day depends on the difficulty. So let's say
98 ringgit ticket आहे. 98 रिंगीट म्हणजे 100 रिंगीट पकडा, तर 100 रिंगीटला तुम्हाला 18 100 1600 रुपये तिकीट आहे, पण ते आताच मंगळवारचं आहे. म्हटलं मंगळवारी हाता काढून ठेवून मंगळवारी वेळ नाही भेटला तर पुन्हा प्रॉब्लेम. ऑनलाईन बघूया, ऑनलाईनमध्ये काय कशा पद्धतीने आहे. चला बाहेर जाऊया. हे ज्यांनी ऑल ॲड बुकिंग केलं आहे तर ते लोक जातात आहे, कारण इथे ना टायमिंगनुसार आहे. म्हणजे असं नाही की जसं दुबई मॉलमध्ये तुम्ही कसं तिकीट घेतलात की वरती गेलात की लगेच बघितलात, तसा विषय नाही आहे. इथे तुम्हाला अगोदर तिकीट बुकिंग करावं लागतं आणि ते सोल्ड आउट करतात. कदाचित त्यांचा तो प्लॅनिंगसुद्धा असेल, कारण त्यांना माहिती आहे की तिकीट घेतल्याशिवाय तर कोण वरती जाणार नाही. तर सोल्ड आउट हा ऑप्शन याच्यासाठीच आहे की ॲडव्हान्समध्ये त्यांना प्री प्लॅन करता येतो प्रत्येक गोष्टीचा. सो ठीक आहे, एवढं मोठं पण टॉवर नाही आहे, फक्त एक म्हणतात ना दाखवलं, कारण जाऊन काय वरती व्हिडिओज दाखवणार. अशा ठिकाणी खर्च करून असं काय मोठं नॉलेज भेटत नाही, फक्त एक काय म्हणतात ना गर्व फिलिंग होईल की अरे हां आपण व्हिजिट केलं, बाकी काय नाही. बाकी बाहेर पाऊस पडायला सुरुवात झालं. थीम सेम आहे, फाउंटन अशा पद्धतीने. बाकी गरम भरपूर आहे, बारीक बारीक पाऊस पडतोय बघू शकता. <coughs> आश्चर्य वाटतं अरेबिक लोक सुद्धा इकडे फिरायला येतात. आजूबाजूला त्या टॉवरपेक्षा बाकीच्या बिल्डिंग सुद्धा काय काय मोठे आहेत. हे बघा petronas towers हा आहे, आणि त्याच्या समोर या आमच्या गण्यान आणि आई येऊन पार्टनरशिपमध्ये बांधल्यानी. ते म्हणाले डोकं लायल्यान गण्यान की मी भाजी पण विकतलंय बिल्डिंग बांधन. ते बघा त्या वर्षाला एक काकडी आणि वांगी वगैरे लायल्यान, असं कोचऱ्यातसून घेऊन गेलो आणि आयसर चढायल्यान बघा. म्हणजे काय लोकांका राहूक पण दिल्यान आणि त्यांका भाजी घेऊक खाली उतरूची गरज नाही, थंयसूनच बाजूनच ते कट करतले आणि वाली वगैरे लायल्यानी असं. त्याच्या घराकडे पण सेम असं. तर आई म्हणालो बिल्डिंग येत कशात आपण कमी पडूया, मग म्हणान तशी बनयल्यान आणि उंदरात मटेरियल पुरयल्यान असं या सगळं बघा. आणि रावल्याच्या प्लेटी लागलेल्या असत सगळ्या फ्लोराक बा, त्या प्लेटी त्यांनी रेंट आउट केल्या असं त्याच्याकडसून दिल्यान. दिसतात मा बघा क्लिअर बघून ठेवा.
It's a joke of part. झोपायला आलो आहे. कुठे आलो आहे ते बघा, डिकॅथलॉनमध्ये. त्याने बनवून ठेवलं आहे त्यांनी सगळं बेड वगैरे, हे तुम्ही घेऊन जाऊ शकता. बनवाल ते सुद्धा सगळं व्यवस्थित दिलं आहे सामान ठेवण्यासाठी. आरामात 3 ते 4 लोक झोपू शकतात. आणि ह्याची सगळ्याची प्राईस किती आहे माहिती आहे? फक्त 500 रिंगीट. 500 रिंगीट म्हणजे किती झाले? 10,000 रुपये. बघा, पूर्ण मी उभं राहू शकतो याच्यामध्ये आणि प्रॉब्लेम नाही आहे. बाकीचं करायचं ते सुद्धा दाखवलं बघा. हे बघा, 499, पण 499ला फक्त हा टेंट आहे. बाकी जे आतमध्ये तुम्हाला लावलं आहे बघा, त्याची किंमत किती आहे? 159. याची किंमत काय आहे? त्याची किंमत माझ्या मते टेंटसोबतच आहे वाटतं. मॅट्रेस आहे, मॅट्रेसची किंमत नाही आहे कुठे, पण हा ट्रे 159ला आहे. 159, 3000 रुपयाला गादीसारखी आहे आणि खरंच गादीसारखं सस्पेन्शन आहे, म्हणजे एकदम म्हणतात ना रिलॅक्स, ऑसम आहे. गावाकडच्या लोकांनी म्हणतो ना फक्त एक हे बांधून काय म्हणतात ना, साप आणि विंचूपासून थांबवलं आणि आमच्याकडे कोकणात तर अशा पद्धतीने रूम भाड्याने देऊ शकतात आणि ज्यावेळी नसेल तेव्हा गुंडाळून पुन्हा ठेवायचं. आणि एकदा लावलं तर कोण कशाला, कंपाऊंड व्यवस्थित असेल तर व्यवस्थित होऊ शकतं. एक बसायला किती म्हणजे जागा पण कमी लागते. आणि दुसरी गोष्ट काय की धंदा नसेल तर भाड्याने पण देता येईल ना. आंब्याच्या बागा, काजूच्या बाग्यामध्ये आरामात लोक अशी राहू शकतात. नसेल त्यावेळी पुन्हा गुंडाळून ठेवून द्यायचं की घेऊन जायचं घरी. मुलं किती एन्जॉय करतात ती बघा. ते दाखवण्यासारखं नाही आहे, पण कसं आहे मी म्हणतो तुम्हाला काही ना काहीतरी आयडिया येईल. <coughs> लोक बसलेत बघा, जेवण वगैरे पण अशा पद्धतीने बनवू शकता. ऑलमोस्ट 2-2.5 लाखाची सायकल आहे. हां, जबरदस्त. सगळे फूड ट्रक आहे बघा. आणि त्यांना एक ग्राउंडसारखं दिलं आहे, वेगवेगळे फूड ट्रक बनवलेले आहेत बघा. आज रविवार आहे त्याच्यामुळे बंद आहे. माझ्या मते संध्याकाळी ओपन होईल, तरी काय काय ओपन आहेत. चांगली संकल्पना आहे एक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी लोकांना. मी चाललो घरी आता, दमलो, हे एवढं झालंय.